महाराष्ट्रात पुन्हा एकदा चमत्कार घडेल. नव्या जोमाने आपण वादळ निर्माण करू आणि पुन्हा हा जिल्हा पवार साहेबांचा करू, आमदार शशिकांत शिंदे यांचं वक्तव्य. राष्ट्रवादी पक्षाची मजबूत बांधणी करायची आहे. पदाधिकारी बदल करण्यात येणार आहेत. जे पक्षाचे निष्ठेने मेहनतीने करतात त्यांनाच स्थान दिलं जाणार आहे. जे स्वार्थासाठी काम करतात त्यांचा विचार केला जाणार नाही. निवडणुकीमध्ये तिकीट देतानाही तोच विचार केला जाणार आहे. आपल्याकडेही चमत्कार करणारे आहेत. परवा दिल्लीमध्ये पाहिलेच आहे. अनेकांनी ठेवलेले स्टेटस बघितले, त्यावरूनच ठरवा. आपल्याला बदल घडवायचा आहे, तो घडवून आणायचा आहे. सत्ताधाऱ्यांमध्येही चांगले वातावरण नाही. ते एकमेकांची खुर्ची खाली बॉम्ब ठेवून बसलेले आहेत. फक्त वात कोणी पेटवायची याकडे त्यांचं लक्ष आहे, अशा शब्दात सत्ताधाऱ्यांच्या सुरू असलेल्या प्रक्रियेवर यांनी आमदार शशिकांत शिंदे यांनी आपली सडेतोड भूमिका मांडली. सामान्य लोकांच्यासाठी आंदोलने केली पाहिजेत. काँग्रेसचे कार्यकर्ते आंदोलने करतायत. आपले लोक आंदोलन करताना दिसत नाहीत. आंदोलन करण्यासाठी शंभर लोकांची एक टीमच तयार करण्यात यावी. त्यांनी आंदोलनामध्ये सक्रिय राहायचे. त्याकरिता अनेक मुद्दे आहेत. शाफिक भाई, मुस्लिम समाज आज हे कट्टर हिंदुस्थानी आहे हे दाखवून द्या. आपल्या कोणत्या कार्यकर्त्यांवर अन्याय होत असेल तर पक्ष कार्यालयात कळवा. खोट्या केसेस होत असतील तर आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. मात्र नव्या जोमाने कामाला लागला. तीन महिने कष्ट करा, आपण जिल्ह्यात शरद पवार साहेबांचे नवे वादळ निर्माण करू, असे आवाहन त्यांनी केले. जय शिवरायचा नाद राष्ट्रवादी भवनात. शरद पवार गटाची राष्ट्रवादी म्हटल्यानंतर पुरोगामी विचाराचा पक्ष समोर उभा राहतो. परंतु याच पक्षाच्या कार्यालयामध्ये बैठकीनंतर समारोपावेळी जय शिवराय या घोषणेने कार्यालय दणाणून गेले. तसेच फोनवर हॅलो बोलण्याऐवजी जय शिवराय असं बोला, असे आवाहन आमदार शशिकांत शिंदे यांनी केले आहे. त्यांनी नव्याने पक्षामध्ये आलेल्या कार्यकर्त्यांचेही कौतुक केले. यावेळी माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांनी बोलताना म्हणाले की लोकसभेच्या निवडणुकीवेळी राज्यातले वातावरण बघितलं तर त्या काळामध्ये एकतीस जागा येतील असं होतं. त्यावेळी सामान्य मतदारांनी ठरवलं होतं की बदल करायचा आहे. लोकांनी निवडणुका जर हातामध्ये घेतल्या तर नक्कीच बदल घडतो. माजी मंत्री बाळासाहेब पाटील, दीपक पवार, सुनील माने, डॉक्टर नितीन सावंत यांच्यासह मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर.
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.